श्वान मुद्द्यावरून बॅनर लावल्यामुळे प्राणी मित्राला मानसिक त्रास. फ्लॅक्सद्वारे दादाची प्राणी क्लेश समिती विरुद्ध दादागिरी. नगर परिषद मुख्याधिकारी कारंजा यांच्या हाकेखोरपणामुळे नेटिझन्स नोंदवीत आहेत तीव्र प्रतिक्रिया. कारंजा शहरामध्ये मोकाट श्वानांचा मुबलक प्रमाणामध्ये संचार असल्यामुळे काही पिसाळलेल्या कुत्र्यांनी मध्यंतरीच्या काळामध्ये शहरवासियांसह चिमुकल्या मुलांवरती हल्लाबोल करून त्यांना चावा घेऊन गंभीर जखमी करण्याचे अनेक प्रसंग घडले होते. याच कारणाने कारंजा नगर परिषदेने वीस फेब्रुवारी ते सव्वीस फेब्रुवारी या दरम्यान मोकाट श्वानांना पकडण्याची मोहीम हाती घेतली होती. या मोहिमेमध्ये श्वानांना पकडताना अतिशय क्रूरता आणि निर्दयता आढळून आल्याने व त्यामुळे अनेक कुत्रे मृत्युमुखी पडल्यामुळे वाशिम जिल्हा प्राणी क्लेश समितीचे सदस्य व विदर्भ न्यूजचे प्रतिनिधी अक्षय लोटे यांनी पोलीस स्टेशन कारंजा यांना रीतसर तक्रार देऊन दोषींवर कार्यवाही करण्याची मागणी केली होती. प्राण्यांच्या जीवित्वाचा विचार करून योग्यरित्या मोकाट कुत्र्यांना पकडावे अशी मागणी पाच मार्च रोजी केली होती. मात्र या निवेदनाची अजब दखल नगर परिषदेचे मुख्याधिकारी यांनी घेऊन हकेकोर भावनेतून कुत्र्यांबाबत काही तक्रारी असल्यास प्राणीमित्र यांच्याशी संपर्क साधावा अशा आशयाचे फ्लॅक्स चक्क शहरातील चौकांमध्ये नावानिशी भ्रमणध्वनी क्रमांकासह लावल्याने कारंजा शहरातील सोशल मीडियावर फ्लॅक्स वॉर बघायला मिळत आहे. कारंजा नगर परिषदेने फ्लॅक्स वॉरचे हत्यार उपसल्याने नेमके मुख्याधिकारी दादा डोलारकर यांना साध्य काय करायचे आहे याबाबत तीव्र प्रतिक्रिया नेटिझन्सद्वारे सोशल मीडियावर नोंदविल्या जात आहेत. प्राणी निर्दयतेच्या विरोधात प्राणीमित्रांनी आवाज उठविला, मात्र लोकशाहीचा हा आवाज दाबण्यासाठी कारंजा नगर परिषदेचे मुख्याधिकारी यांनी हकेकोर भावनेतून चक्क शहराच्या मध्यभागी फ्लॅक्स लावून यामध्ये प्राणीमित्र अक्षय लोटे यांचे नाव टाकून त्यावर त्यांचा भ्रमणध्वनी क्रमांकसुद्धा टाकलेला आहे. तर वाशिम जिल्हा प्राणी क्लेश समिती सदस्य व विदर्भ न्यूजचे प्रतिनिधी अक्षय लोटे यांचे नाव मुख्याधिकारी यांनी फ्लॅक्सच्या माध्यमातून भ्रमणध्वनी क्रमांकासह सार्वजनिक केल्याने मानसिक त्रासासह अब्रू नुकसानीच्या दाव्याची रीतसर तक्रार आठ एप्रिल रोजी कारंजा पोलीस स्टेशन येथे दाखल करून मुख्याधिकारी यांच्या विरुद्ध भारतीय दंडविधानाच्या कलम पाचशे व पाचशे एक नुसार गुन्हा नोंद करण्याची प्रक्रिया पार पाडण्यात आली आहे. पोलीस उपनिरीक्षक खंडारे यांनी ही तक्रार नोंदवून प्रकरण तपासात ठेवले असल्याची माहिती प्राप्त झाली आहे. याबाबत विदर्भ न्यूजचे प्रतिनिधी व प्राणी क्लेश समितीचे सदस्य अक्षय लोटे यांनी बोलताना आपली भूमिका स्पष्ट केली.
कारंजा शहरात नगर परिषदकडून निर्दयतेने व क्रूरतेने कुत्र्यांना मारण्यात आल्याबद्दल मी तक्रार कारंजा पोलीस स्टेशनला नोंदवली होती. त्याप्रमाणे मी त्या तक्रारीमध्ये संबंधित व्यक्तींना वर कारवाई करण्यात यावी अशी तक्रार मी नोंदवली होती. मात्र या तक्रारीमुळे संबंधित अधिकाऱ्याने मला वेठीस धरून शहरात माझ्याबद्दल चुकीचा संदेश पोचवून नागरिकांच्या मनात माझ्याबद्दल रोष निर्माण प्रयत्न करण्याचा हा प्रयत्न चालू आहे. आणि त्याचबरोबर त्यांनी माझ्या नावाचे शहरामध्ये जाहिरातीचे फलकसुद्धा लावून त्या त्यावर माझा मोबाईल नंबरसुद्धा व्हायरल केलेला आहे, ज्यामुळे कारण शहरातील नागरिकांमध्ये माझ्याबद्दल एक रोष पेरण्याचा हा संबंधित अधिकाऱ्यांचा कट आहे.
Vidarbha news bureau, Amravati.